Yermala गावातील सिद्धार्थनगरामधील समाज कोमात, पाणी घरात, ग्रामपंचायत जोमात. सिद्धार्थनगरातील स्वयंघोषित नेते झोपेत, 14 एप्रिलला जागे होते. 2 वाजले नाही आता.
पाणी 11 वाजता पाऊस चालू झाला, सगळ्या घरात पाणी शिरलंय. आम्ही नुसतं तरगायला भांडे वाहून गेले, सगळं आमचं धान्य खराब झालं, दुकानचं सामान गेलं, काही घरात राहिलेलं नाही. माझी लय नुकसान झाले, माझी भरपाई सगळ्यांना द्यावा ही सरकारनं.
बरं, ग्रामपंचायतला ह्याच्या अगोदर कधी अर्ज वगैरे केले होते का?
केलेत, लय बरं जाऊन सांगितलंय, लय बरं जाऊन सांगितलंय, त्यानं लक्ष घेतलं नाही. काढूच म्हणते, देऊ म्हणते, व्हायचंय म्हणते, काहीच केलं नाही. भाऊला बोला, त्या ग्रामसेवकला बोला, कुणीच काय केलं नाही.
आता काही 2 ते 3 दिवसापूर्वी ज्या ठिकाणी पाणी साचत नव्हतं त्या ठिकाणी नळ्या टाकून घेतल्यात आणि ज्या ठिकाणी लोकांची घरं बुडलेत तिथलं काम केलेलं नाही, त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
काय काम आहे कर, लक्ष देत नाही तरी लोकांचं कसं खाताळा ना. किती बी बरं ह्यांना बोलू द्या, मी सारखी पंचायत मध्ये जाऊन बोलते, पाणी काढा, नळी रिकामं करा, पण त्यानं नाही केलं. माझी आता 4-5 लाखाची नुकसान झाली, मला भरपाई दिली पाहिजे, माझी सगळी भरपाई दिली पाहिजे. माझं लय नुकसान झालंय सगळं, तेवढी माझी भरपाई दिली पाहिजे. सगळा जाळ झाला माझ्या घरात दाराचा, सगळे कपडे वाहून गेले, सगळे पुस्तकं महत्वाचे, सगळे कागदपत्र सगळे माझं सगळे महत्वाचे वाहून गेले. तर
जिल्ह्याची आपत्ती व्यवस्थापनची काही टीम वगैरे इथं आली होती का?
काय नाही, कुणी नाही आलेलं, कुणी नाही आलेलं, कुणी येत नाही, काय नाही, काय नाही, कुणी नाही येत. फक्त मत मागायचं, पुन्हा कुणी लक्ष देत नाही आणि कुणी लक्ष बघत नाही. तर 100.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहेत ताई, आज तुमच्या समोर समाजाचे हे हाल होत आहे.
हो. होतंय ना.
तुम्ही वारंवार सांगितलेलं आहे, सगळ्या गोष्टी लोकांना माहिती आहेत, त्याच्याबद्दल काय म्हणायचंय तुम्हाला?
जाते, काय लक्ष देत नाही हो, करताव जावा लावताव JCB, 2 दिवसानं करताव.
आता त्या शाळेसमोर कुठलं पाणी थांबत नव्हतं, तिथं नळ्या टाकून केलं. पण सिद्धार्थनगर फक्त दलित वस्ती, मागासवर्गीय वस्ती असल्या कारणानं या ठिकाणी अजून काम झालेलं नाही.
लक्ष दिला, लक्ष दिला, 2 वर्ष झालं आम्ही लक्ष दिलाय. पंचायत मध्ये जाऊन मी भावपणी प्रश्न मांडला.
पोलीस स्टेशन पैसे कधी पाणी असं थांबलेलं बघितलं होतं का?
नाही, नाही. वरी कधी पाणी थांबलेलं नाही.
तिथं काम केलं, इथलं का होत नाही?
इथं का होत नाही? चौथी पाचवी वेळ आहे घरात आमच्या पाणी शिरायची. चौथी पाचवी वेळ आहे, कुणी लक्ष देत नाही, कुणी लक्ष देत नाही.
लय बरं पंचायत वाला बोलला, सरपंचाला बोलला, सगळ्यांना बोलला, भाऊला पण बोलला. भाऊ म्हणले करू बघू, तेवढंच वाटते.
ठिकाणी अंडरग्राऊंड नालीचं काम केलेलं आहे. अंडरग्राऊंड नालीचं काम करून लाखो रुपये पाण्यात गेलेत. या ठिकाणी पाणी आहे असं थांबलेलं आहे. अंडरग्राऊंड नाली केलेली कुठे गेली आणि त्या नालीचं पाणी कुठे गेलं हे बघत आहोत आपण. अख्ख्या घरामध्ये पाणी आहे, त्या पूर्ण घरात पाणी. हा आम्ही आपल्याला लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून सिद्धार्थनगर येरमाळा आणि येरमाळा ग्रामपंचायतची झालेली अंडरग्राऊंड नालीचं काम आम्ही या ठिकाणी आपल्याला दाखवत आहोत.
नाहीच लक्ष आहे. तेव्हा घरादारात पाणी, लेकरं बाळ कुठं आता हे पाणी पोवायला लागले की आमची नुकसान किती झाली आता हे, हा किती नुकसान भरपाई आम्हाला. दरवर्षी 3 वर्ष झालं असंच आहे पाण्यामध्ये आम्ही. हे नाल्या
या ठिकाणी हे अंडरग्राऊंड नालीचं काम आहे. अंडरग्राऊंड नाली कुठं आहे हे मात्र दिसत नाही, परंतु पाणी मात्र ह्या रोडवर दिसत आहे. सगळ्या घरामध्ये पाणी, लाखो रुपये पाण्यात. नेमकं नाली कुठं आहे हे मात्र या ठिकाणी दिसत नाही. रात्रीच्या 2 ते 2:30 वाजलेले आहेत. बघा या महिलांचं काय म्हणणं आहे बघा.
कसं वागायचं आमच्या लेकरावानी सांगा. हा ग्रामपंचायतची माणसं दखल देत नाहीत आणि येत नाहीत इथवर. रोज लेकर आमचे आजारी आहेत. हा काही लक्ष देत नाही दलित वस्तीवर. आम्ही ग्रामपंचायतला रोज गेलो, हो पुढं आम्ही आता येता, हो पुढं आम्ही आता येता. घराने पाणी शिरायला लागलं, आमची ही जंतून लेकर आजारी पडली.
हे बघा नितीन कांबळे सिद्धार्थनगर येरमाळा सिद्धार्थनगर मधील नितीन कांबळेच्या आम्ही घरामध्ये आहोत. हे घरामध्ये पाण्याची अवस्था बघताय. ही बघा या घरामध्ये या महिला आहेत. रात्रीच्या 2:30 वाजलेले आहेत. 2:30 वाजता सिद्धार्थनगर मधला एकही नागरिक झोपलेला नाही. या अवस्था या घराची बघा, या घरामध्ये पाणी आणि हा ग्रामपंचायतचा सुंदर असा कारभार या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. हे बघा मध्ये पाणी. जर या ठिकाणी शॉर्ट सर्किट झालं तर कदाचित या कुटुंबातला एकही व्यक्ती जिवंत राहणार नाही. माननीय तहसीलदार साहेब, माननीय कलेक्टर साहेब, ही अवस्था आपण बघत आहोत.
एक नाही वेळा 4-5
हे बघा, हे किराणा दुकान, ह्यांची झालेली सामानाची नासधूस. हे फ्रीज हे पूर्ण पाण्यामध्ये आहे, पाण्यामध्ये पूर्ण घर पाण्यात. या ठिकाणी हा संसार, हे वस्तू, हे खाण्यापिण्याचे सामान, हे पूर्णपणे हे घर पाण्यात गेलेलं आहे.
रमेश कांबळे, सिद्धार्थनगर येरमाळा यांचे हे घर आहे. हे आपण बघत आहोत. सर्व संसारोपयोगी वस्तूचं या ठिकाणी पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. हे या ठिकाणी बघत आहोत आपण हे घरामधलं सामान. हे बघा, हा दिवाण पूर्ण पाण्यात, हे कपाट पूर्ण पूर्ण याच्यामध्ये.
आता तरी गेलंय सगळं.
पाणी होतं.
आता JCBचं काम चालू बाहेर असल्या कारणाने या ठिकाणी पाणी निघत आहे.
पूर्ण तर
हा पूर्णपणे सोफा, हा पूर्ण सोफा हा वल्ला आहे, हा पूर्ण पाण्यामध्ये भिजलेला आहे. हे पूर्ण घरात पाणी.
ही बाया, ह्या काय भिंतीला पाणी लागलं बघा.
स्वतः रिटायरमेंट झाल्यानंतर आपल्या शेवटच्या पुंजीमध्ये ह्यांनी घर बांधलं होतं. आज या घरातला 50%पेक्षा जास्त संसार यांचा आज धुळीस मिळालेला आहे. कोण याची भरपाई देणार? याला कोण जिम्मेवार आहे? सिद्धार्थनगरमधील दलित वस्तीमधील ह्या लोकांची व्यथा आहे.
त्या काही पाण्याने झालं असं.
कायमच सापत्नकपणाची वागणूक.
हं? पाणी होतं, लय होतं मग आता पाणी.
हा किचन, ही किचनची अवस्था हे बघत आहोत आपण.
पाण्याने झालं.
धनधान्य पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. रात्रीच्या 3 वाजलेले आहेत. आज 3 वाजेपर्यंत सुद्धा या घरातल्या कुठल्याही माणसाला झोप येत नाही. येणार तरी कशी? या ठिकाणी कुठलाही आपत्ती व्यवस्थापन आलेलं नाही. इतकं भयानक दुःखामध्ये बघा, या आमच्या माता भगिनी रडत असताना आपण बघत आहोत.
किती नुकसान झालं माझं. हे दाराचं सगळं आमच्या घरात.
आज नुकसानापर्यंत आलंय.
लय नुकसान झालं माझे.
आज येरमाळा ग्रामपंचायत या रहिवाशांचा जीव घेणार आहे का? सत्ताधारी पक्षातील सदस्य, सरपंच अनेकांचे फोन बंद असल्यानंतर सिद्धार्थनगरमधील काही कार्यकर्त्यांनी, काही महिलांनी शिवसेना विभाग प्रमुख राहुल पाटील व लहू पाटील या दोघांना फोन केल्यानंतर यांनी सिद्धार्थनगर येथील घटनास्थळी येऊन तात्काळ पाहणी करून सर्वतोपरी मदत करून JCB आणून इथलं घरात घुसलेले पाणी काढण्यासाठी भरपूर अशी मदत केली. हा राजकारणाचा भाग नसून हा समाजकारणाचा भाग आहे, असं त्यांनी त्यावेळी आपल्या मनोगत व्यक्त केलं. हे सर्व शब्दांकन लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवत आहोत.